इथं साहित्य आपण बघून घेऊया. तर 3 मी कांदे घेतलेले आहेत कट करून, एक टोमॅटो घेतलेला आहे, इथं लसूण 2-3 पाकळ्या लसूण घेतलेला आहे बारीक करून, कढीपत्ता आणि थोडीशी कट केलेली कोथिंबीर आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली आहे, आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकते मी त्याच्यामध्ये आणि थोडंसं वरती टाकते. तेल छान गरम होऊन द्यायचं. मी ग्रेव्हीचे छोले पण बनवते आणि अशा पद्धतीने ही सुकी पण भाजी बनवते मी छोलेची. मला ही अशी सुके छोले आवडतात, त्यामुळं आज असं ट्राय करते मी. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं, थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. जिरं पण छान फुलू द्यायचं आपल्याला, म्हणजे फोडणी छान बसते. जिरं पण फुललेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या टाकूया. लसूण खमंग भाजला की भाजीला फोडणी पण छान बसते. तर कढीपत्ता टाकते मी. कढीपत्ता भाजल्यानंतर कांदा टाकून घेऊया आपण. कांदा छान परतून घ्यायचा आहे. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत दोन्ही सोबत ही अशी सुकी भाजी छान लागते. छान कांदा भाजून घ्यायचा आपल्याला मऊ होईपर्यंत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी पण आहे. भाजीला काय बनवावं हा प्रश्न जर पडला तर गावातून थोडेसे भिजवलेले छोले आणून जरी ही रेसिपी बनवली तरी चालेल आणि होईल पण लगेच आणि खायला पण छान. कांदा आपला भाजतोय, व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे बघा, कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. तर मी टोमॅटो टाकते.
टोमॅटो पण छान परतून घ्यायचे आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत. व्यवस्थित भाजून घ्यायचे टोमॅटो. हे बघा, टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. टोमॅटो भाजल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. हे बघा, टोमॅटो भाजलेला आहे. आता मी सुके मसाले टाकून घेते. थोडीशी हळद टाकते मी याच्यामध्ये, धनेपूड आणि जिरेपूड. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं घरगुती तयार केलेलं लाल तिखट 2 चमचे टाकते मी या चमच्याने. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल, चटणी थोडीशी कमी टाकली तरी हरकत नाही. तर मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. गॅस बारीक करून भाजायचा मसाला. आता काय करायचं, थोडंसं याच्यामध्ये आपण पाणी टाकूया, 2-3 चमचे एवढं. हे काय करायचं, मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा, म्हणजे मसाला आपल्या भाजीला छान लागला पण जातो आणि मसाला करपत पण नाही. हे बघा, पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, मसाला शिजला आहे. हे बघा, बाजूने तेल कसं सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेले छोले टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया.
हे बघा, हे आपण अगोदर शिजवून घेतले होते छोले, त्यामुळे भाजी तयार व्हायला जास्त असा काही टाईम नाही लागणार. आता याच्यामध्ये मी मीठ टाकते, अर्धा चमचा मीठ टाकते मी याच्यात. आणि छान असं परतून घ्यायचं परत एकदा. हे बघा किती सुंदर दिसते भाजी ही. एक 2-3 मिनटं शिजून द्यायची, म्हणजे छान मसाला आतपर्यंत जाईल त्याच्या छोलेमध्ये. तुम्ही अशी एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ करताना काही चुकत असेल तरी पण सांगा, मी नेक्स्ट टाईम नंतर व्हिडिओ बनवताना नक्की ते म्हणजे सुधारण्याचा प्रयत्न करेन. माझ्या चुका सांगणं पण मला गरजेचं आहे. आणि नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे किंवा तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण मला सांगा, मी नेक्स्ट टाईम तसं पण ट्राय करून बघेन. हे बघा छान भाजी शिजते आपली. गरम गरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा छान लागते ही भाजी. मला तर भाकरीसोबतच आवडते. चमच्याने मी हलकंसं हे करते, दाबून बघते त्याला. हे बघा ते शिजलेले आहेत व्यवस्थित. आता मी याच्यावरती कोथिंबीर टाकते. आणि परत एकदा आपण भाजी मिक्स करून घेऊया. आहा हा, किती छान दिसते बघा. दिसते तर छान आणि टेस्टला सुद्धा छान होते. अगदी साध्या आपल्या साहित्यांपासून, जास्त असा मसाला नाही किंवा काही नाही. हे बघा झाले की नाही छान. तर आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून मला सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.